रेडी.
तर आपल्या SM Katta या यूट्यूब चॅनलला 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतात ते.
Congratulations and celebration.
आणि ही एक दिवसाची किंवा एका रात्रीची जर्नी नाहीये, तर ही 2 ते 2.5 वर्षाची जर्नी आहे. आणि या 2 वर्षामध्ये जवळजवळ 500 प्लस व्हिडिओ आपल्या SM Katta या चॅनलवर पडलेले आहेत. तर 0 ते 1 लाख सबस्क्रायबर पर्यंतची जर्नी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपल्या या चॅनलवर सगळ्यात पहिला पडलेला व्हिडिओ तुमच्यासाठी.
नमस्कार, SM recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. या माझ्या चॅनलद्वारे मी माझ्या वेगवेगळ्या व झटपट होणाऱ्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्या जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते पाहू शकाल. चला तर मग आज आपण पाहूया झटपट इडली रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया.
तर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की यूट्यूब चॅनल चालू करायचा हा माझ्या डोक्यात कसा प्रश्न पडला किंवा मला कशी इच्छा निर्माण झाली. तसं पाहिलं तर मी एक गृहिणीच आहे. पहिल्यापासून गृहिणीचं घरातलं सगळी जी कामं असतात, म्हणजे घर सांभाळणं, मूल बाळ सांभाळणं, बाकी मोठ्यांना लहानांना बघणं, हेच मी करत होते. करता करता मुलं थोडीशी मोठी होत गेली आणि थोडासा वेळ माझ्याकडे मिळत होता. तेवढ्या वेळामध्ये मी मोबाईल बघत होते आणि मोबाईल बघता बघता असंच माझ्यासारख्या गृहिणींना मी बघत होते. आणि तेवढ्या वेळात माझ्या डोक्यात आलं की अरे, आपल्यासारख्या या गृहिणी जर करू शकतात तर यूट्यूब चॅनल आपण का चालू शकत नाही. यूट्यूब चॅनल चालू करायचा, पण ते इतकंही सोपं वाटत नव्हतं, कारण ती सुरुवात होती. यूट्यूब चॅनल चालू करायचा, मग ते पहिली प्रोसेस काय करायची, अगदी असेच 8-10 दिवस निघून गेले. पण मला काही राहावे ना, मला वाटायचंच अरे वेळ आहे ना तर थोडा वेळ तरी आपण एखादी रेसिपी वगैरे शूट करावी. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की माझ्या डोक्यात की रेसिपीच का शूट करायची, कारण प्रत्येक गृहिणीला आपल्यातला काहीतरी चांगला पॉइंट माहिती असतो. तर मला असं वाटतं की शोधायची गरज नाही, तो आपल्यातच असतो. काय फक्त आपण त्याला ओळखायचं असतं की अरे आपल्याला काय आवडतं, आपण रोज काय करतो आणि आपण रोज काय करू शकतो, हे खूप महत्वाची गोष्ट आहे. तर मला असं वाटतं माझ्यासारख्या गृहिणी ज्या आहेत त्यांनी बिनधास्तपणे यूट्यूब चॅनल चालू करावा. थोडीशी हेल्प लागती पहिल्यांदा, पण नंतर नंतर आपल्याला ती सवय होत जाते. जशी कामाची सवय होते, एखाद्या गोष्टीची सवय होते, तशीच याची पण सवय होत चालली. मी जर एक दिवस एक व्हिडिओ टाकला नाही ना मंडळी, तर मला असं काहीतरी हरवल्यासारखं वाटतं, काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. खरं वाटणार नाही, मला त्या दिवशी भूक पण लागत नाही. तर मी ठरवलं की आता चॅनल चालू करायचा आणि मी माझ्या मुलीची हेल्प घेतली. तुम्हाला सुरुवातीला पहिलं कोणतरी तुमच्या बरोबर लागणारच, फक्त आपल्या मनात ठेवायचं की आपल्याला काय आवडतं. मग मी माझ्या मुलीला म्हणजे रिक्वेस्ट केली की प्लीज तू मला एकदा यूट्यूब चॅनल चालू कर. पण तिचं काम चालू असल्यामुळं ती पण माझ्याकडे असंच दुर्लक्ष करत होती. पण रोज उठून आपलं काम आहे म्हणणं की प्लीज बघ ना, मला एकदा करून दे ना चालू. मी असंच तिच्या सकाळी आंघोळ केली की पाठीमागच लागायची, अगदी सगळी कामांना मग विसरूनच जायची मी की मला हे करायचंय ते करायचंय. अरे मला आज यूट्यूब चॅनल चालू करायचंच आहे. मी काय व्हिडिओ टाकणार हे नंतरची खूप मोठी गोष्ट होती, पण मला सुरुवात तर करायची हे तर माझ्या फिक्स डोक्यात होतं.
आता तुम्ही म्हणसाल यूट्यूब चॅनल चालू केला मग लगेच शूट एडिटिंग सगळं जमलं.
नाही मंडळी, एवढं सोपं नाहीये. आपल्याला कुणाची तरी मदत लागते आणि ती झाली माझ्या मुलीची मदत मला, की ज्यावेळेस मी रेसिपी करायची तेव्हा ती शूट करायची. पण तिने तरी मला कुठपर्यंत मदत केली सुरुवातीला, अगदी 2 महिने तरी. त्यानंतर तिची कामं वाढली, त्यानंतर ती तिच्या कामात गुंतली. त्यावेळेस मी तिच्या पाठीमागे लागू शकत नाही ना की तू तुझं काम सोड आणि माझ्या पाठीमागं पळ. नंतर मला वाटलं की ती स्वतः म्हणायची की मम्मी तू एडिटिंग शिक, थंबनेल कसा बनवायचा, टॅग, डिस्क्रिप्शन कसं टाकायचं. तर मला वाटायचं की अरे मला एवढं सगळं जमेल, मला नीट इंग्लिश वाचता येत नाहीये किंवा काही जे इंग्लिशमधलं आहे ते समजत नाहीये. मग तिने मला गुगलवर कसं ट्रान्सलेट करायचं ते तिने मला सुरुवातीला शिकवलं. हळूहळू मी ते सगळं वाचायला लागले मराठीमध्ये ट्रान्सलेट करून. त्यानंतर एडिटिंग शिकवली थोडी थोडी. त्यानंतर थंबनेल कसा बनवायचा कॅनवामध्ये जाऊन, म्हणजे ह्या गोष्टी छोट्या छोट्या असतात ना मंडळी, ते पहिल्यांदा शिकाव्या लागतात आणि शिकायला सुरुवात केली की ते येतातच, गॅरंटी देऊन सांगते. सगळं चालू झालं, थोडीशी एडिटिंग यायला लागली, थंबनेल बनवायला शिकले थोडा थोडा, जास्त नाही. त्यानंतर तिची हेल्प घ्यायला लागली की हा बघ मी हे बनवलंय, बरोबर आहे की छान दिसतंय का, अजून काय त्याच्यात बदल करायचे, ही ती मला बाजूनी हेल्प करत होती थोडी थोडी. एक 2 दिवसांनी मी व्हिडिओ टाकत होते, करत होते करत होते, पण मला ना 100च्या वर व्ह्यूज येईनाच. त्यानंतर मला असा प्रश्न पडला की अरे एवढे कष्ट करतोय, 2 दिवसांनी व्हिडिओ टाकतोय, पण व्ह्यूज का वाढत नाही, खूपच कष्ट होतात, खूप दमल्यासारखं होतंय. एका पॉइंटला थोडी थकले मी, पण मनात ठरवलं होतं की अरे जे करतोय ना याच्यातून परत माघारी घ्यायची नाही, कारण आपण जे बनवतोय घरात सगळ्यांना खाण्यासाठी तेच आपण अपलोड करतोय, दाखवतोय लोकांना, तेच सांगतोय, मग काय हरकत नाही. रोज मी जरी केलं रोज टाकलं तरी काय हरकत आहे, माझे कुठे पैसे वेस्ट होतात ते, फक्त मला माझा वेळ द्यायला लागतोय, थोडीशी बुद्धी चालवायला लागते. करता करता एक दिवस असंच लक्षात आलं की अरे इन्स्टाला पण जर आपलं अकाउंट असेल तर ह्याच्यातून काय आपल्याला हे बघा, मला एकच सांगायचं तुम्हाला की आपण कुठलंही काम करताना फुकट करत नाही किंवा फुकट वेळ वाया घालवत नाही. प्रत्येक गृहिणीला वाटतं की अरे आपण इथं वेळ देतोय, इथं काही थोडाफार खर्च करतोय, 10 रुपये खर्च करतोय, तर आपल्या त्याच्यातून इन्कम पण मिळावा.
तर मग इन्स्टाला मी माझं अकाउंट चालू केलं. मुलीला प्रश्न पडला की अरे मम्मीने ह्यावेळेस मला का विचारलं नाही इन्स्टाला अकाउंट ओपन करताना.
मग मी माझं करत होते तेच छोटे छोटे शॉर्ट्स करून मी इकडे टाकायला लागले. त्यात मी शिकत होते की अरे शॉर्ट्स कसे बनवायचे. आता मी पूर्ण व्हिडिओ तर बनवायला शिकले होते, एडिटिंग शिकले होते, उलट शॉर्ट्स खूप सोपं होतं मला बनवणं. मग मी तो शॉर्ट्स यूट्यूबला जो बनवत होते तोच इकडे मी इन्स्टाला टाकायला चालू केलं. करता करता आणि यूट्यूबचा एक व्हिडिओ उचलला, तो म्हणजे अंड्याचा, अंडावडी, आणि तो मी इन्स्टाला अपलोड केला. अरे बापरे, मला खरं पण नाही वाटलं की तो एवढा व्हायरल झाला.
तब्बल 18 मिलियन लोकांनी हा व्हिडिओ म्हणजे अंडावडीचा व्हिडिओ उचलून धरला. म्हणजे मला इकडे युट्यूबला एवढी ग्रोथ नव्हती, पण जेवढी मी स्लो चालले होते ना, इन्स्टाचं अकाउंट चालू केल्यानंतर मला हळूहळू युट्यूबला ती ग्रोथ भेटत गेली. तेच करता करता माझे इन्स्टाचे फॉलोअर्स इकडे यायला लागले युट्यूबला. माझा एक मिरचीचा शॉर्ट्स व्हायरल झाला. म्हणजे लोकांना ती रेसिपी कशी बनवली यापेक्षा मी त्या मिरच्या कशा खात होते हे जास्त बघायला आवडलं. मला कमेंट्सवरून कळलं. त्या मिरचीच्या व्हिडिओने माझे सबस्क्रायबर पण वाढत गेले, व्ह्यूज पण वाढत गेले, म्हणजे माझी थोडी ग्रोथ झाली. सबस्क्रायबर वाढत होते तेव्हा एक डोक्यात प्रश्न पडला की अरे आपण ज्यावेळेस मी बाहेर पडायचे ना भाजी घ्यायला किंवा एखाद्या कामानिमित्त, तेव्हा माझ्या डोक्यात एकच असायचं, कदाचित तुम्ही पण तुमचा युट्यूब चॅनल चालू करायला जाल ना तेव्हा तुमच्या डोक्यात पण असाच प्रश्न पडेल की समोरून आपल्या ओळखीचं कोण आलं ना की म्हणजे आपल्या स्वतःला वाटतं की त्यांना म्हणावं हो बरं का माझं युट्यूब चॅनल आहे, नक्की एक सबस्क्राईब करा बरं का. म्हणजे मी अशी म्हणायची आवर्जून त्यांच्याकडे कसं काहीतरी मागायचंय आणि कसं मागायचं, तर मी त्यांना अशी म्हणायची की तुम्हाला आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा बरं का. तेव्हा ते डोक्यात माझा तो प्रश्न आला. असं करता करता 500 सबस्क्रायबर पर्यंत मी अगदी मागून मागून सबस्क्रायबर पूर्ण केले. एकदा ग्रोथ भेटली, माझे आपोआप सबस्क्रायबर वाढत गेले. त्यासाठी थोडासा वेळ लागतो, पेशन्स लागतो, पण आपण एक ना एक दिवस सक्सेस होतो, गॅरंटी देऊन सांगते. तिला प्रत्येक माणसाबरोबर असं होतं असं मला तरी वाटतं. कारण ज्यावेळेस मी सुरुवात केली त्यावेळी माझ्या कामाला माझ्या आजूबाजूचे, माझ्या जवळचे थोडे हसायचे, हे मला त्यांच्या बोलण्यावरूनच कळायचं. पण घरी आल्यावर थोडी डिस्टर्ब मी व्हायचे, नाही असं नाही की मी काय असं सगळंच सोडून मी एवढी कणखर नव्हते की चला आत्ता का झालीये, की मला तर कळायला लागले की अरे कोणी किती हसलं कोणी किती बोललं तरी आपलं काम आपण सोडायचं नाही, कारण आपल्याला माहिती आपण द्यायचा 100% प्रयत्न करतोय, पण शेवटी त्यालाच माहिती असतं की ह्यांना कधी सक्सेस द्यायचं ते. आणि माझे 2-3 माझी एक मैत्रीण आहे जवळची, ती मला अगदी बोलता बोलता टोमणा मारून गेली की अरे तू आपली कर, जे करते ते करत राहा, पण तू काय मधुराताईंसारखी नाही होणार. कदाचित आज हा व्हिडिओ बघून तिला आठवण झाली असेल की ती मला हे बोलली होती. मधुराताईंसारखी एवढी तर नाही होऊ शकणार, पण मी प्रयत्न तर नक्की करणार की मला त्या स्टेजला जायचंय आणि मी तिथपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करणार. मग ते किती वादळ येऊ नये तर वारा येऊ नये तर वीज पडो. आणि ज्या वेळेस आपली इन्स्टाला अंड्याची रेसिपी म्हणजे अंडावडीची रेसिपी व्हायरल झाली आणि यूट्यूबला मिरचीची रेसिपी व्हायरल झाली, त्यानंतर मुलीने परत लक्ष घालायला सुरुवात केली की चला आपल्या आईनं एवढं सगळं करत इथपर्यंत आली तर आपण इथून पुढे तिला थोडी साथ देऊन अजून पुढे नेऊया. मग आम्ही दोघींनी मिळून कोलॅबरेशन्स, आपला चॅनल कसा ग्रो अजून होईल त्यासाठी कंटेंट किती छान ठेवायचं किंवा कसं बोलायचं, अजून बोलण्यात कशी सुधारणा करायची. पण मंडळी एक सांगते, मला ज्यावेळेस कॅमेरा समोर आलं ना की मला काय बोलायचं हेच कळत नव्हतं आणि अजूनही नाही कळत आहे. पण ज्याला खरंच काहीतरी करायचंय ना तो समोर आल्यानंतर लिहून वाचून 10 वेळा लिहून काढेन आणि 10 वेळा वाचन, ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. तर मंडळी ही झाली माझी 0 ते 1 लाख सबस्क्रायबरची पूर्ण जर्नी आणि इथून पुढे मी हे कष्ट करतच राहणार आहे आणि तुम्ही माझ्याबरोबरच असणार आहे हे मला गॅरंटी आहे. आणि मी असेच कष्ट करेन, तुम्हाला एक नवनवीन रेसिपी देण्याचा प्रयत्न करेल किंवा कॉन्टेंट छान ठेवेल. तर तुम्ही पण मला असंच सपोर्ट करा. मग तुमच्यात पण एखादा छंद असेल, आवड असेल तर ती तुम्ही जोपासा आणि तुम्ही पण तुमचा यूट्यूब चॅनल चालू करा. आणि असंच 2 दिवसांनी किंवा 3 दिवसांनी जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही
तुमचा व्हिडिओ अपलोड करत राहा, टाकत राहा, एक ना एक दिवस सक्सेस होणार, गॅरंटी देऊन सांगते.
जी माझी इन्स्टाची फॅमिली आहे किंवा यूट्यूब फॅमिली आहे, आज विचार करा ना मंडळी, दोन्हीकडच्या फॅमिली मला चुकून काही लोक म्हणतात आहे की ताई Tumhi pan tyatle आहात का, ह्या वाक्याने आम्हाला खूप बोर होतंय, ऐकून ऐकून कंटाळा आलाय. पण मंडळी तुम्हीच सांगा, जर एखाद्या वाक्यामुळं Tumhi pan tyatle आहात का या वाक्यामुळं जर तुम्ही मला ओळखत असाल तर मी ते वाक्य कसं म्हणजे सोडून वेगळं काही बोलू शकते, हे नक्की सांगायला विसरू नका की खरंच Tumhi pan tyatle आहात का हे वाक्य तुम्हाला आवडतं का.